असती कि करणे वाधिकारस्ते मा फलेषु कदाचन अनेक वेळा ऐकली तुझी ही गीतेतली वचन तुला काय जाते सांगायला तुझं काय जाते सांगायला इथे आम्हाला भोगायला हो हो कबूल आहे तू ही भोगत होतास अरे पण मानव अवतारात असलास तरी शेवटी तू देवच होतास आम्ही साधारण माणसं इतकी सहनशक्ती कुठून आणणार होत असलेले अन्याय केवळ अगतिकतेनं बघत बसणार त्या कंसानं स्वतःचा जीव वाचावा म्हणून दुसऱ्याची पोरं मारली त्या कंसानं स्वतःचा जीव वाचावा म्हणून दुसऱ्याची पोरं मारली ती तुझी भावंड होती म्हणून का तू त्याला लगेच शिक्षा केली अरे या कलियुगातल्या कंसांपेक्षा तुझा मामा बराच म्हणावा या कलियुगातल्या कंसांपेक्षा तुझा मामा बराच म्हणावा कुणी पुत्र प्राप्तीच्या हव्याचा का पोटच्या पोरीचा गर्भावस्थेतच जीव ठेवा आणखी किती मुली इथे जन्मण्याआधीच आणखी किती मुली इथे जन्मण्याआधीच मारल्या जाणार त्या कंसाचा वध केला यांना शासन कधी करणार आणि काय रे एका द्रौपदीला वस्त्रे पुरवून तू स्वतःला देव म्हणवतोस एका द्रौपदीला वस्त्रे पुरवून तू स्वतःला देव म्हणवतोस इथे अनेक स्त्रियांवर बलात्कार होतात त्यावेळी तू कुठे असतोस अत्याचारी दुर्योधन दुशासन आज ताठ मोकाट फिरतात अन्याय झालेल्या स्त्रीला मात्र सामाजिक घाव झेलावे लागतात सत्तेसाठी लोचट अनेक धृतराष्ट्र अजूनही येथे जगत सत्तेसाठी लोचट अनेक धृतराष्ट्र अजूनही येथे जगतायत आंधळेपणाचं सोंग घेऊन खुशाल होणारे अन्याय बघतायत त्या सगळ्या नराधमांना कधी गांधारी सारखी अंधपट्टी तूही बांधलीस तुझ्या डोळ्यावर अर्जुन अर्जुन लाडका लाडका तुझा म्हणून का त्याच्यासोबत कायम राहिलास अर्जुन तुझा लाडका म्हणून का त्याच्यासोबत कायम राहिलास आणि आम्हाला मार्ग दाखवायला फक्त भगवत गीता ठेवून गेलास तुझी गीता वाचत बसायला कुणाला आहे का वेळ पुरेसा तुझी गीता वाचत बसायला कुणाला आहे का वेळ पुरेसा आणि तू स्वतः व्यवहारीकरण आणि पैसे कमवायचं साधन मूर्ती रूप पुरे झाले मूर्ती रूप पुरे झालं आता प्रत्यक्षात तू यायलाच हवं दुष्ट वृत्तीचा विनाश करत पुन्हा चक्र सुदर्शन फिरायलाच हवं माणूस की संपत चालले कृष्ण माणूस की संपत चालले कृष्णा आता तरी परत ये कलियुगाचा उद्धार कर पुन्हा एकदा अवतार घे कलियुगाचा उद्धार कर पुन्हा एकदा अवतार घे सुंदर लाईव्ह जेव्हा ऐकतो मी ना त्यावेळेला म्हणजे रिअली काय पूजा डोळ्यात पाणी येतं <laughs>